नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. एक कालच परिपत्र आलेलं आहे, वायरलेस मेसेज आलेला आहे की पोलीस भरतीसाठी लवकरात लवकर ग्राउंड तयार करून घ्या, त्याच्यासाठी लागणारे साहित्य तयार करून घ्या. त्यानंतर आपल्याला जे चेस्ट नंबर असतात किंवा हाईटला कुठल्या कुठल्या मशिनी असतात, सेन्सर आहेत. आता सोळाशे मीटर तुम्हाला ग्राउंडवरती पळवलं किंवा रस्त्यावर पळवलं, त्यानंतर वायरलेस सेन्सर आहेत, त्याचे सेट आहेत किंवा ग्राउंड तयार करून घ्या. याबाबतचा काल एक नवीनच अपडेट मेसेज आलेला होता, परिपत्र आहे ते. त्यामुळं गाफील राहू नका, पोलीस भरती ही कधीही निघू शकते. आता हा जो वायरलेसचा मेसेज आलेला आहे तो म्हणजे आपल्या बीड, उस्मानाबाद, यवतमाळ या ठिकाणी आलेला आहे. आपल्या अजून पश्चिम महाराष्ट्रामधील या जिल्ह्यांमध्ये आलेला नाही, परंतु तिकडं आल्या म्हटल्यानंतर आपल्याकडे पण शंभर टक्के येणारच आहे आणि पोलीस भरतीची प्रक्रिया ही लवकरात लवकर सुरू होऊ शकते. आता तुम्ही म्हणता पाऊस येतोय, पावसाळ्यात भरती कशी येणार, तर तसं काय नाही मित्रांनो, या येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये कधीही फॉर्म सुटू शकतात आणि फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला सहा महिन्याने घेतील किंवा आठ महिन्यांनी किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये कधीही ग्राउंडच्या तारखा पडू शकतात किंवा पावसाळा झाल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील पोलीस भरतीच्या तारखा पडू शकतात. त्यामुळं ग्राउंड अभ्यास प्रॉपर करत राहावा. बारावीची जी मुलं आहेत त्यांनी देखील आज तुमची बारावी झालेली आहे, तुम्हीसुद्धा क्वालिफाय झालेला आहात पोलीस भरतीसाठी. त्यामुळं कोणीही गाफील राहू नका. हा वायरलेसचा मेसेज खूप महत्त्वाचा आहे की भरती निघायचीच खूप खूप म्हणजे खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे कोणीही गाफील न राहता पोलीस भरतीची तयारी चांगली करा. जय हिंद.